आर्थिक संकटाने गांजलेल्या एका कॅब चालकाने अखेर जगण्याचा त्याग केला. नालासोपाऱ्यातील बिलालपाडा परिसरात मनोज सक्सेना या शेहेचाळीस वर्षीय ओला चालकाने बुधवारी संध्याकाळी राहत्या घरात विष प्राशन करून आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. तातडीने विजयनगर रुग्णालयात त्याला नेण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच मनोज यांचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेनंतर चालक संघटनांमध्ये तीव्र संताप उसळला असून गुरुवारी सकाळी महापालिका रुग्णालयाबाहेर जमलेल्या चालकांनी सरकार आणि कंपनी व्यवस्थापनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मनोज सक्सेना मागील अनेक वर्षांपासून ओला उबेरच्या ॲप आधारित सेवेवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. मात्र वाढते इंधन दर, घटलेले भाडे आणि सरकारचा व कंपन्यांचा उदासीन दृष्टिकोन यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले. वसई विरारमध्ये मागील काही दिवसांपासून चालकांकडून भाडेवाढीसाठी आंदोलन सुरू आहे. मात्र कोणताही ठोस प्रतिसाद न मिळाल्यामुळे मनोज यांनी निराश होऊन टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती त्यांच्या सहकाऱ्यांकडून समोर येते. चालक संघटनांनी सरकारकडे तात्काळ याची दखल घ्यावी अशी मागणी केली असून अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. The police news bureau, Vasai Virar.